वासुदेव वामनशेठ दुसाने ज्वेलर्सच्या तिसऱ्या शाखेचा भव्य शुभारंभ. एकतीस जुलै रोजी वासुदेव वामनशेठ दुसाने ज्वेलर्स या सुप्रसिद्ध दागिन्यांच्या दालनाच्या तिसऱ्या शाखेचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडलाय. नव्या दालनाचे ठिकाण शॉप नंबर पंधरा, विराज हाईट्स, कॅनडा कॉर्नर, नाशिक येथे असून या ठिकाणी नागरिकांना आधुनिक तसेच पारंपरिक दागिन्यांचा सुंदर संगम अनुभवता येणार आहे. या ज्वेलर्सची मुख्य शाखा मेन रोड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे असून दुसरी शाखा जुन्या नगरपालिकेसमोर, येवला, नाशिक येथे यापूर्वीच सुरू झाली आहे. ग्राहकांच्या प्रेमामुळे आणि विश्वासामुळे तिसऱ्या शाखेची भर पडली असल्याचं दुसाने परिवाराने नमूद केलंय. उद्घाटनाप्रसंगी विविध मान्यवर, उद्योगपती, व्यापारी वर्ग तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दालनात सर्व प्रकारचे सोने, चांदी, हिरे जडित दागिने तसेच खास डिझायनर दागिन्यांची उपलब्धता आहे. ग्राहकांचा विश्वास आणि पारदर्शक व्यवहार हेच या ज्वेलर्सचे वैशिष्ट्य असल्याचे समस्त दुसाने परिवाराने सांगितले आहे. यावेळी अधिक माहिती अभिजित दुसाने यांनी दिली आहे.
गेल्या चाळीस वर्षापासून विंचूर, येवला आणि आता या तिसऱ्या शाखेचं नाशिकमध्ये आज उद्घाटन होत आहे. खरं तर वासुदेव वामनशेठ दुसाने ज्वेलर्स ही एक अतिशय विश्वासाची असणारी एक परंपरा आहे. या ठिकाणी अगदी लहान मुलगा जरी सोनं खरेदी करायला गेला असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फसवणूक होणार नाही. हा अतिशय प्रचंड असणारा विश्वास सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. त्या विश्वासाच्या नात्यानंच आज ही पिढी ग्रामीण भागातनं येऊन नाशिक सारख्या ठिकाणी स्वतःचं एक वेगळं असं स्थान निर्माण करणार आहे. विंचूर असेल, निफाड असेल, येवला तालुका असेल, त्यानंतर प्रगतीच्या दिशेनं झेपावत असताना नाशिकमध्ये ही पिढी आज आली आहे. आणि नक्कीच विंचूर, येवला, निफाड तालुका या परिसरातील राहणारे लोक असतील, नाशिकमध्ये राहणारे लोक असतील, कितीतरी लोक असे आहेत की नाशिकवरून खरेदी करण्यासाठी विंचूरला येतात. त्या लोकांची होणारी गैरसोय दूर करण्यासाठी आज ही पिढी लोकांच्या आग्रहास्तव नाशिकमध्ये होते. खरं तर आमच्यासारख्या ग्राहकाला याचा प्रचंड मोठा आनंद आहे. आज नाशिकमध्ये ही जी तिसरी शाखा होते, तर त्या तिसऱ्या शाखेच्या निमित्तानं मला एक गोष्ट सांगायला आनंद होतो की आज प्रत्येक तरुण तरुणींचा ट्रेंड बदलतोय. प्रत्येकाला एक नव्या नाविन्याची हौस आहे. ते नाविन्यपूर्ण दागिने वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आज या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. पारंपरिकता जी आहे त्याबरोबर अजून आपल्या सौंदर्याला जर साज चढवायचं असेल तर त्यासाठी नाविन्यपूर्ण दागिने जी बनवण्याची नवीन कल्पना आली ती सगळी व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. म्हणजे अगदी जुन्या माणसांपासून तर नवीन तरुणींपर्यंत त्यांना असणारी जी काही दागिन्यांची असणारी हौस असेल तर ती पुरवण्याचं काम ही पिढी नक्कीच करेल अशी मला खात्री वाटते.
अभिजित दुसाने. ही आमची व्ही डी ज्वेलर्स ही आमची तिसरी शाखा आहे. आमची मूळ शाखा विंचूरची आहे, दुसरी शाखा आमची येवल्यामध्ये आणि तिसरी आज ही ग्राहकांच्या आग्रहास्तव आम्ही नाशिकमध्ये अ, याचा शुभारंभ करतो आहे. इथल्या वैशिष्ट्य म्हणजे आमचं जे वाढत्या भावामुळे अ, दागिन्यांमधले जे अ, दागिन्यांची जी काही मागणी होते, लाईट वेट आणि फॅन्सी ज्वेलरी, त्या ती तो आमचा इथे अ, पूर्ण फोकस असणार आहे. तर अ, ग्राहकांनी अ, एकदा नक्की इथे येऊन व्हिजिट करावं.
सुरू असलेलं दुकान गेल्या चाळीस वर्षापासून याआधी येवला आणि त्यानंतर नाशिकमध्ये आज पदार्पण करत आहे. या ठिकाणी नाशिकमध्ये असणारे जे काही लोक आहेत, त्यांनी आज आम्हाला भेट देऊन अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि आमचा चांगला उत्साह त्या निमित्ताने वाढलेला आहे आणि लोकांना नाशिकमधल्या अपेक्षित असणारे सर्व प्रकारचे दागिने, त्याच्या डिझाईन्स या आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देऊ, अशी मी ग्राहकांना खात्री.